नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय गुलाबजामुन. त्यासाठी मी खवा घेतलेला आहे. याला व्यवस्थित आपण मिसळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळायचं आहे. मळताना लक्ष ठेवायचं आहे की एकदम नरम झाला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे कमसे कम पंधरा वीस मिनिट आपण याला असंच हाताने म मळून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम. त्यानंतर यामध्ये मी घालते थोडंसं पनीर. पनीर पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हाताच्या पंजाने असं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. जास्त वेळ मिक्स करायचं आहे, त्याच्याने गुलाबजामुन एकदम मौसूद होतात आणि आतपर्यंत रस पितात. त्यानंतर यामध्ये मी घालते मैदा. मैदा एक एक दीड चमचा मी घातलेला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपला व्यवस्थित गोळा होत नाही. बघा किती मस्त मी मळून घेतलेला आहे. तर आता याला मी बाजूला ठेवून देते. त्यानंतर आपण आता बनवूयात यासाठी साखरेचा पाक. तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे. जेवढी साखर घेणार तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि याला आपण एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की अजून आता यामध्ये मी इलायची घातली आहे. अगर तुम्हाला इलायची नसेल आवडत तर तुम्ही केसर घालू शकता. आता एक उकळी आलेली आहे, पण आपण अजून थोडं पाच मिनटं शिजवायचं आहे. आपल्याला एक तार दोन तार नाही बनवायची आहे, बस जस्ट फक्त साखर विरघळली पाहिजे. हे बघा, पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता मी याचे गुलाबजामुन बनवून घेते. लहान मोठे जसे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही बनवून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपण ज्या वेळेला याचा गोल बनवतो त्यावेळेला लक्ष ठेवायचं की आपल्याला गुलाबजामुनमध्ये क्रॅक आले नाही पाहिजेत. हे बघा, मी सगळे बनवून घेतलेले आहेत. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल एकदम हाय फ्लेमवर गरम नाही करायचं आहे, मीडियममध्येच ठेवायचं आहे. अगर आपण एकदम हाय फ्लेम केलं तर गुलाबजामुन आतपर्यंत शिजत नाही आणि मग ते कच्चे कच्चे लागतात. त्यामुळे मीडियममध्येच ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं आपण फ्राय करून घ्यायचे. मी विकतचा मावा वापरलेला आहे, पण जर आपण मावा घरी बनवून बनवले तर जास्त चांगले होतात. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गुलाबजामुन फ्राय करून झालेले आहेत. तर आता यांना मी पाकामध्ये घालते आहे. हे बघा, दिसायला पण किती मस्त दिसत आहेत.
पाकामध्ये घातल्यानंतर आपण अर्ध्या एक तासाने थोड्या यांना सर्व करूया. हे बघा किती मस्त दिसत आहे. आपले गुलाबजामुन तयार आहेत. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.